हाय कर, हाय हाय कर लवकर. जय भीम बोला, बोला लवकर. प्रारब्ध, माझा प्रारब्ध गाडी खेळतो. प्रारब्ध टू कुठे आहे रे? टू टू कुठे आहे? टू वन. बाबू मम्मा मम्मा प्रारब्ध बोल लवकर. पप्पा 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 बोल. पप्पा कुठे आहे? ए प्रिल्लू, पप्पा पप्पा तिथे सांगा लागते तिथे. हाय हाय करून दे, हाय कर. प्रारब्ध किशी देऊन दे, किशी किशी देऊन दे. प्रारब्ध प्रारब्ध किशी दे ना. प्रारब्ध, प्रारब्धची सायकल कुठे आहे रे? प्रारब्धची सायकल कुठे आहे? हाय. प्रारब्धचे डोळे कुठे आहे? बोल ना, बोल ना, बोल ना. हाय हाय. आकू कुठे आहे? आकू प्रारब्धचा, प्रारब्धचा आकू कुठे आहे? आकू आकू प्रारब्धचा आकू कुठे आहे रे? आकू गाई गाई कर त्याला, गाई कर, गाई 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 गाई. आणि प्रारब्ध त्याची पप्पी कशी करून घे त्याला, पप्पी दे. हा हा. आणि याला कर, आकूला किशी कर, पप्पी घे आकूची, आकूची पप्पी घे, घे घे लवकर घे घे. प्रारब्धची गाडी कुठे आहे रे? प्रारब्धची गाडी, गाडी कुठे आहे? गाडी दाखवून दे, दाखवून दे गाडी. आहा आकू, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. प्रारब्ध, प्रारब्ध जय भीम करून दे, जय भीम कर, जय भीम कर. नाही नाही, हां अरे अरे हो हो लाडाचे आकू आहे. हां आकू ती प्रारब्धचे केस कुठे आहे रे? केस H I H H H H H.
प्रारब्धचे डोळे कुठे दाखवून देत डोळे डोळे ये आकूचे डोळे, आकूचे डोळे, आकूचे डोळे. आकूचं नाक कुठे आहे? नाक, आकूचं नाक दाखवून दे. नाक, नाक. प्रारब्ध त्याची पप्पी घेऊन घे आकूची. जुजू गाई, जुजू गाई. त्याला मांडीवर झोपव, मांडीवर झोपव त्याला. असे कर. हां कर आता. जुजू गाई. इकडे बघ, इकडे बघ. हां बाय करून दे. चल चल बाय कर, बाय बाय कर लवकर, बाय करून दे ना.
बाय.
किशी किशी किशी. हां बाय. <laughs> कसं करतो. हां बाय. जय भीम कर, जय भीम, जय भीम करून दे ना एकदा. हां आणि किशी देऊन दे, किशी किशी देऊन दे, किशी देऊन दे ना, देऊन दे ना, देऊन दे ना. होतेले आई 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 आई. सायकल कुठे आहे प्रारब्धची सायकल? ते आहे ते, हो ते आहे सायकल. पप्पा हाय करा, पप्पा हाय.
Aku.
आकू आकू.
Three.